आपण पाहत आहात Aapla Maharastra news.
अमरावती जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील शिरजगाव मोझरी गावात आज सकाळी सौम्य भूकंपाचे दोन झटके बसल्याची घटना घडली. सकाळी साधारणपणे साडे दहा वाजताच्या सुमारास हा भूकंपाचा अनुभव आला. अचानक जमिनीला कंपन जाणवल्याने नागरिक काही काळासाठी घराबाहेर पडले. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार काही घरामधील भांडी आणि इतर वस्तू खाली पडल्याने गावभर काही वेळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार वर्षापूर्वी देखील अशाच स्वरूपाचे दोनदा भूकंपाचे धक्के या गावात बसले होते.
मी विलास मारोतराव कुरवडकर बोलतो. आमच्या इथं भूकंपाचा झटका आल्यासारखा झाला.
हं.
पहिले छोटा आला आणि नंतर थोडा मोठा आला.
हं.
हं. काही नाही, थोडं ते जमीन हल्ल्यासारखी झाली.
हं.
तो आवाज आला अजून नंतर.
हं. कोणतं तुमचं?
शिरजगाव बोलून.
हं. तर नाही.
नाही, वातावरण गावात चांगलं आहे तसं.
हं.
गावात तर काही झालं नाही आहे, फक्त झटका आला, आवाज आला.
हं. होतं का?
नाही नाही नाही.
झटके आले.
हं, दोनच आले.
ठीक.
सुदैवाने या सौम्य भूकंपामुळे गावात कुठेही कोणतेही नुकसान झाल्याचे वृत्त नाही. जखमी किंवा जीवितहानी झाल्याचीही माहिती नाही. जिल्हा प्रशासनाकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार या भूकंपाची कोणतीही नोंद भूकंप मॉनिटरिंग ॲपवर आढळून आलेली नाही. तथापि स्थानिक महसूल व आपत्ती व्यवस्थापन विभागाने शिरजगाव मोझरी येथे भेट देऊन परिस्थितीची माहिती घेतली आहे. या घटनेनंतर गावकऱ्यांमध्ये काही काळ संभ्रम आणि भीतीचे वातावरण असले तरी परिस्थिती सध्या पूर्णपणे नियंत्रणात असल्याचे अधिकृत सूत्रांनी सांगितले.
बोला.
अ, याच्या आधी पण असे दोन अ, निलेश मारुतराव वाघ, अ, राहणार शिरजगाव मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
हं.
पण याच्या आधी दोन झटके आले होते, दोन चार वर्षाच्या आधी आले होते दोन एकदा झटके.
हं.
पण आजचा झटका असा माहीत पडला आम्हाला का दहा वाज दहा वाजून तीस मिनिटानं असा झटका आला का मी पांट्याला बाहेर निघालो निघालो न पहा पाहतो तर काहीच आवाज कायचाच दिसला नाही. तर पाच मिनिटात असा दुसरा आवाज आला, भडकन आवाज आला का सगळं असं दणाणलं, अशी पायाले मुंग्या आल्यासारखा असा एखादा म्हणा झटका माहीत पडला आम्हाला, एवढा झटका आला.
हं, हं. किती?
शिरसगावात आता दोन आले आज असे झटके आले का बस कोणी माडीवर होतं, माडीच्या खाली आलं, कोणाचे भांडे पडले, कोणाचं काही झालं, एवढा एवढ्यापर्यंत झटके आले दोन.
हं. हं.
प्रतिनिधी वैभव मुंदे, आपला महाराष्ट्र, बातमी परिवर्तनाची.